अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आठवड्याला सुरुवात करते. मंडळींनो, श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणातला आज पहिला गुरुवार आहे. सोबतच आज श्रीपाद श्री वल्लभ यांचे जन्म नक्षत्र तिथी सुद्धा आहे. त्यामुळे काल आपल्यास मी व्हिडिओ टाकला होता चॅनलवरती की आपल्याला श्रावणामध्ये जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणजे अकरा गुरुवार नऊ गुरुवारचं जर व्रत सुरुवात करायची असेल तर आजचा सारखा शुभ दिवस नाही आहे. जर आज नाही जमलं कुठल्या कारणास्तव तर पुढल्या गुरुवारपासून सुद्धा तुम्ही त्या व्रताला सुरुवात करू शकता. तर आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजेच काय, तर अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि खूप जणांची कमेंट बॉक्समध्ये मला सारखे सारखं त्याच्यावरतीच मला प्रश्न येत आहेत, म्हणून मी आज म्हटलं की त्याच्यावरती आपण व्हिडिओज करूया जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल की आपण ज्या वेळेस स्वामींची रोज नित्यसेवा करतो तर त्या नित्यसेवेमध्ये आपण जी काही जपमाळ करतो स्वामींच्या नामस्मरणाची, म्हणजेच काय श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची जी काही आपण जप करतो ती एक माळ करावी का, किंवा आपण अकरा माळीच करायला पाहिजे का, किंवा सोबतच आपण पहिली माळ कोणासाठी करायची, म्हणजे स्वामींसाठी करायची, कुलदेवीसाठी करायची का कुलदेवतांसाठी करायची का इतर कोणासाठी करायची, याबद्दल भरपूर मला प्रश्न विचारले जात होते. आणि कसं आहे तेवढं मोठं उत्तर किंवा सविस्तरपणे तुम्हाला त्याच्यामध्ये सांगणं कमेंट बॉक्समध्ये मला जमलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं की आज व्हिडिओज करूया, आज गुरुवार देखील आहे म्हणून म्हटलं सगळ्यांपर्यंत ही माहिती ज्यांना म्हणजे प्रश्न पडेल पुढे जाऊन त्यांना सुद्धा ही माहिती अगोदरच कळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहणार आहोत की आपल्याला रोजच्या नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप करायला पाहिजे की एक माळ, सोबतच पहिली माळ कोणाची, टप्प्याटप्प्याने प्रत्येक माळ आपल्याला कोणासाठी ती आपल्याला स्मरणार्थ ती करायला पाहिजे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण स्वामींची नित्यसेवा रोज करतो, अखंडपणे करतो. काही काही जण जे आहेत फक्त गुरुवारी स्वामींचं नामस्मरण असेल, स्वामींची नित्यसेवा आहे किंवा स्वामींचा अभिषेक असेल ते करत असतात. पण खरं सांगायला गेलं तर आपल्याला माहिती असेल किंवा स्वामींच्या नित्यसेवेमध्ये स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तर रोज अकरा माळी जप हा झालाच पाहिजे. एक माळ करू का, दोन माळ करू का, सहा माळीच करते, सात माळीच करते, तर आज एक माळ केली का उद्या दोन माळी केल्या, ही चुकीची पद्धत आहे. मी खरंच सांगतो तुम्हाला, मी कुठलीही तुम्हाला खोटी माहिती देणार नाही. आपल्या जे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे मार्गदर्शन करण्यात येतं सुरुवातीपासून, ज्यावेळेस तुम्ही एक नवीन सेवेकरी म्हणून तुम्ही केंद्रामध्ये येता त्यावेळेस तिथले मार्गदर्शक जे असतात ते तुम्हाला हेच सांगतात, परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा हेच सांगतात की अकरा माळी जप हा रोज झालाच पाहिजे स्वामींचा. आणि एकशे आठ प्रत्येक एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात, एकशे आठ वेळेस आपलं रोज म्हणजे म्हणतात ना प्रत्येक माळीमध्ये एकशे आठ वेळेस नामस्मरण झालंच पाहिजे, असं आपल्याला अकरा माळी रोज करायच्याच असतात. शॉर्टकट मारला तर आयुष्यामध्ये शॉर्टकटने कुठलीही गोष्ट जरी प्राप्त होतच नाही पहिली गोष्ट, आणि जरी मिळाली तर ती जास्त काळ टिकणारी सुद्धा नसते. म्हणून तुम्हाला सांगते की अकरा माळी जप आपल्या परमपूज्य गुरुमाऊली अकरा माळी जपच का सांगितलं आहे ते पण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच, पण अकरा माळी जप हा आपला झालाच पाहिजे रोज. एक माळ, दोन माळ, तीन माळ ह्या चुकीच्या पद्धती आहेत. ज्यांना वेळ नाही आहे मी खरंच सांगते, तुम्ही एक माळ वगैरे करण्यापेक्षा सरळ सरळ तुम्ही चालता बोलता कामं करताना तुम्ही वाटलंच तर जेव्हा वेळ भेटेल निवांत त्यावेळेस मनात त्यावेळेस नामस्मरण करा. पण तुम्ही खरं सांगते एक माळ, दोन माळ, तीन माळ अशा चुकीच्या पद्धतीने तुम्ही नामस्मरण करू नका. करायचे असेल तर अकरा माळी जपच करा. सुरुवातीला तर ज्यांना कोणाला प्रश्न पण येईल की ताई आम्हाला माळ धरता येत नाही तर काय करू? तर मी सांगेल की सुरुवातीला प्रयत्न तर करा. रोज आज एक माळ करून बघा, उद्या दोन माळी करा, हळूहळू एक एक माळ वाढवत चला. सुरुवातीला मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्हाला माळ धरता येत नाही पण तुम्हाला अकरा माळी जप करावं लागेल असं काही नाही म्हणणार मी, पण सुरुवातीला प्रयत्न तर करावा लागेल. प्रयत्न केल्याशिवाय तर आपल्याला कुठली गोष्ट येणार आहे का तर नाही. त्यामुळे प्रयत्न आणि कष्ट हे आयुष्यामध्ये आपल्याला आणि मेहनत ही आपल्याला आयुष्यामध्ये करायचीच आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये करावीच लागणार आहे. त्याच्यामुळे मग ती अध्यात्म असू दे किंवा आपलं काबाड कष्ट असू दे किंवा आपली नोकरी असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये मेहनत घेणं आपलं हे क्रमप्राप्तच आहे. म्हणून सांगते की तुम्हाला सुरुवातीला आधी ती माळ धरायला शिका. आणि सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते, आता माळ तुम्हाला ही जी जपमाळ आहे ती कशा पद्धतीने धरायची आहे. खूप जण चुकीच्या पद्धतीने जपमाळ करतात. आता मी केंद्रामध्ये कधी कधी जाते त्यावेळेस ज्या वयस्कर आजी वगैरे असतात किंवा त्यांना तर काही काही जणांना माहिती असतं, काही काही जणांना माहिती नसतं, ज्यांनी कधीच जपमाळ हातामध्ये धरली नाही ते सुद्धा अचानक जपमाळ हातात आली की ते चुकीच्या पद्धतीने जपमाळ करतात. तर तुम्हाला सांगते खूप जण या बोटावरती जपमाळ करतात. कोणी कोणी काय करतं डायरेक्ट फक्त ह्या बोटाने, म्हणजे हे जी बोट आहे अंगठ्याच्या बाजूला त्याने मणी फिरवायला सुरुवात करतात. ही चुकीची पद्धत आहे. खरी पद्धत म्हणजे काय तर आपला जो अंगठा आहे आणि तर्जनी ह्याला आपल्याला लॉक करायचं असतं. जपमाळ घ्यायची, तर्जनीवरती ठेवायची, ठेवली अंगठ्याने बोट लॉक करून टाकायचं आणि मधल्या बोटाने आपल्याला ती एक एक मणी सरकवायचा असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माळ सुद्धा पटपट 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 अशी पळवायची सुद्धा नाही. आपलं नामस्मरण, आपलं बोलणं आणि जपा म्हणजे एक एक मणी क्रॉस करणं हे सोबतच झालं पाहिजे. नाहीतर मणी पटपट चालले आहेत आणि नामस्मरण आपण हळूहळू करतो आहे किंवा नामस्मरण पटपट करतो आहे, मणी हळूहळू आपण ओलांडतो आहे, ही चुकीची पद्धत आहे. त्यामुळे ग जर खरंच तुम्हाला म्हणेल ना तुम्हाला वेळात वेळ काढून ज्यावेळेस तुम्हाला दिवसभरामध्ये निवांत वेळ असेल, ज्यावेळेस मुलं शाळेमध्ये जातात किंवा कुठलं काम सगळं तुमचं झालेलं आहे, सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत, तुम्ही निवांत त्या क्षणी तुम्ही नामस्मरण आणि जप करा. कारण की नामस्मरण ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. खरं सांगते, आयुष्याचं सोनं आणि संकटमुक्त करणारी ही गोष्ट म्हणजे नामस्मरण. तुम्हाला जर मनामध्ये म्हणतात ना किंवा दिवसभरामध्ये एवढं काही आयुष्यामध्ये घडत असतं आपल्या कानावर पडतं किंवा काही काही गोष्टी घडामोडी घडतात आयुष्यामध्ये आपल्याला, कोणी नकारात्मक कुठे सकारात्मक, तर त्या सगळ्याचा प्रभाव आपल्या मनावरती होत असतो. आणि या सगळ्या गोष्टीतून आपल्याला कुठेतरी असं वाटत असतं की नाही, मला कुठेतरी निवांत क्षण हवा आहे, कुठेतरी मला शांतता हवी आहे. तर ती शांतता आणि निवांतपणा तुम्हाला अध्यात्मातच भेटू शकते आणि ते म्हणजे नामस्मरणात तुम्हाला भेटू शकते. म्हणून सांगते की तुम्ही नामस्मरण चालू करा. हळूहळू मंद प्रकाश, दिव्याच्या मंद प्रकाशामध्ये तुम्ही जर नामस्मरण जर केलं आसनावरती बसून स्वामींच्या अधिष्ठानासमोर, तर खरं सांगते तुम्हाला इतकं सुख मिळेल, इतकं शांतता मिळेल आणि आयुष्यामध्ये इतकी म्हणजे म्हणतात ना ती मनशांती खूप महत्त्वाची आहे. आजच्या तरी जगामध्ये मनशांती खूप जास्त महत्त्वाची आहे, ती फक्त नामस्मरणातूनच भेटू शकते. मी खरं सांगेल तुम्हाला, भले तुम्हाला इथले कुठले तुम्हाला दुसरे पारायण जमत नाही आहे, कुठले पोथी वाचन जमत नाही, तर तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणाची सेवा अतिशय उच्च कोटीची आहे. चालता बोलता, गाडीवर प्रवास करताना, गाडीमध्ये प्रवास करताना तुम्ही कुठेही नामस्मरण करू शकता. त्याला वेळेचं किंवा नियमांचं बंधन नाही आहे, तुम्ही कुठेही करू शकता. हां, फक्त स्वामींच्या आदेशात जर तुम्हाला जप माळेवरती जर तुम्हाला नामस्मरण करायचं असेल तर तुम्हाला देवाच्या अधिष्ठानासमोर बसूनच तुम्हाला ते नामस्मरण करावं लागेल. हां, आणि जर बिना माळीचं तुम्हाला जप नामस्मरण करायचं तर तुम्ही चालता बोलता मनातल्या मनात नामस्मरण जरी केलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला माळ कशी पकडायची तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता अकरा माळीचा जप आपल्या नित्यसेवेमध्ये रोज असायला पाहिजे. मी स्वतः करते, माझे मिस्टर करतात. आता माझी मुलगी लहान आहे, तिला एकदमच अकरा माळी जप किंवा ती माळ जास्त वेळ पकडणं शक्य होत नाही, म्हणून त्याला सुरुवातीला मी तिला एक माळ शिकवली आहे. ती एक माळ बरोबर रोज एक माळ करून प्रज्ञाविवर्धन स्तोत्र असेल, नंतर गुरु ब्रह्मा गुरु विष्णू जे विविध श्लोक आहेत ते बोल पठण करून, आंघोळ झाल्यावरती पठण करून ती रोज ती शाळेमध्ये जात असते. तर सुरुवातीला मुलांना सुद्धा एक एक माळ जप करायला लावा, हळूहळू त्यांना गोडी लागणार त्या गोष्टींची. आता पहिले सुरुवातीला मी माझ्या मुलीला सांगायची, पण आता मला सांगायची वेळ पडत नाही. जसं तिचं आवरतं, युनिफॉर्म तिने सगळं काही आवरलं केलं की आपोआप ती आसन घेत, स्वतः आसन घेते, दिवा लावते. दिवा लावायला पण तिला आवडतं, आता दिवा लावते आणि आपापल्या जी काही एक माळ जप असेल किंवा जे काही स्तोत्र आहे, प्रज्ञावर्धन जे बुद्धिवर्धक स्मरणशक्तीचे जे काही स्तोत्र मंत्र आहे ते स्वतः ती पठण करते. आणि असं नाही की मराठीमध्ये आणि बघून बरं का, सुरुवातीला प्रज्ञावर्धन स्तोत्र ती फक्त न ब म्हणजे मी तिला बाजूला बसून ते पठण करून द्यायची, माझ्या मागे मागे म्हणायची. मग नंतर नंतर तिला म्हटलं तू स्वतः वाचायला सुरुवात कर. संस्कृतमध्ये आहे बरं का ते, मराठी सुद्धा नाही, आणि तिला संस्कृत विषय सुद्धा नाही आहे शाळेमध्ये, हिंदी आणि मराठी विषय आहे. आणि तिने तिने हळूहळू ते वाचायला सुरुवात केली आणि ते वाचन करता करता तिला अक्षरशः वर्ष झालं असेल आता, तर ते प्रज्ञावर्धन स्तोत्र पाठ झालं आहे पूर्ण, ती पटापटा म्हणून मोकळी होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला मुलांना आता आधी सवय लावायला लागेल. मी खरं सांगते, तुम्हाला समोर जाऊन वाटत असेल की आपल्या घरामध्ये आपण जी काही येणारी भावी पिढी आहे, लहान मुलं आहे, त्यांच्यावर योग्य संस्कार व्हावे जर वाटत असेल, आणि कारणं सांगू नका, मी खरं सांगते की मला वेळ नाही, काय नाही आहे, काही नाही. आपल्याला जर आपलं मुलं घडवायचे असेल तर बाहेरच्यांकडून तुम्ही अपेक्षा करू नका की शिक्षक काहीतरी चांगलं हे करते. शिक्षक त्यांना शिकवायचं काम करतात, पण योग्य संस्कार हे फक्त आई वडीलच घरात देऊ शकतात, घरामध्ये जी काही मंडळी आहे ती देऊ शकतात. त्याच्यामुळे मुलं वाईट मार्गावर जाण्या अगोदर त्यांना योग्य ते संस्कार आधीच द्या, योग्य ते अध्यात्म स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा, स्वामींची नित्यसेवा चालू करा, तारक मंत्र त्यांच्याकडून पठण करून घ्या, घरामध्ये तारक मंत्र लावून द्या, स्वामींचे सकाळी उठल्या उठल्या स्तोत्र मंत्र गाणी लावून द्या, जेणेकरून त्यांच्या मनावरती योग्य ते चांगले संस्कार घडतील. आणि हे खूप जास्त गरजेचं आहे आजच्या काळामध्ये तरी. मी खरं सांगते, रोज एक बाल वयातल्या मुलांची काही ना काहीतरी वाईट न्यूज कानावर पडते म्हणजे पडतेच आहे. अक्षरशः मुलांवर खरं सांगते मी, काही सुद्धा करण्याची त्यांची लिमिट क्रॉस झाली आहेत मुलांच्या, त्याच्यामुळे कधी काय घडेल काही सांगता येत नाही. म्हणून आत्ताच हातातून वेळ जाण्या अगोदर लहान मुलांना योग्य ते वळण लावा, योग्य संस्कार द्या. जवळपास दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल तर प्रत्येक रविवारी बाल संस्कार वर्ग केंद्र तिथे भरतो, तिथे त्यांच्या मुलांना फक्त विना ॲडमिशन, विना पैसे, विना मूल्य ते संस्कार वर्ग केंद्र आहे, तिथं तुम्हाला योग्य ते संस्कार मुलांवर होत असतात. एक रुपया सुद्धा तिथं घेतला जात नाही, फक्त एक घंट्याचा तिथे तो वर्ग असतो, सगळ्या काही गोष्टी शिकवतात. ते नक्कीच तुम्ही जवळपास दिंडोरी केंद्र असेल तिथे विचारपूस करा, त्या बाल संस्कार वर्गा केंद्रामध्ये पाठवा, किंवा तुम्ही स्वतः जी सेवा करते हळूहळू मुलांकडून करून घ्या. जे काही तुम्हाला स्वामींच्या केंद्रातून तुम्हाला गोष्टी कळतात ते तुम्ही तुमच्या मुलांना सांगा, त्यांच्याकडून करून घ्या.
घरामध्ये असं वातावरण निर्माण निर्मिती करा, आपोआपच त्यांच्यावर संस्कार घडतील. आता सगळ्यात महत्त्वाचं मला म्हटलं की आपल्या नित्यसेवेमध्ये रोज अकरा माळी जप हा झालाच पाहिजे. आता अकरा माळी जपच का करावा, तर खरं सांगते तुम्हाला, पहिली माळ, आता सगळ्यात महत्त्वाचं खूप जणी मला विचार करतात पहिली माळ कोणासाठी करावी, तर पहिली माळ कधीही स्वामींची माळ असते. पहिली माळ श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी असते, ती तिच्या त्यांच्या प्रित्यर्थ ती करायची असते. दुसरी माळ आपल्या आईसाठी असते, जिने आपल्याला जन्म दिला आहे. तिसरी माळ आपल्या वडिलांसाठी, ज्यांनी आपलं पालन पोषण केलं आहे, योग्य संस्कार दोघांनी केले आहेत, म्हणून गुरुनंतर आई वडिलांचं स्थान, त्याच्यामुळे आई वडिलांसाठी रोज एक माळ करावी. त्यानंतर आहे तिसरी माळ, ती म्हणजे पितरांसाठी, सॉरी तिसरी माळ सॉरी चौथी माळ, चौथी माळ जी आहे ती आपल्या पितरांसाठी. महिलांना मी खरं सांगते दोन्हीकडचे पितृदोष लागतात, म्हणजेच कोणते माहेर आणि सासरचे, आणि पुरुषांना फक्त एकाकडचाच पितृदोष असतो, तो म्हणजेच त्यांच्या घरचा, म्हणजेच त्यांच्या जिथे आहे त्यांचे आजोबा वगैरे त्यांचा पितृदोष असतो. पण महिलांना दोन्हीकडचे पितृदोष लागत असतात, म्हणून चौथी माळ आपल्या पितरांसाठी करावी. पाचवी माळ, सहावी माळ, सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ, दहावी माळ, पाच ते दहा माळी ह्या ज्या आहेत त्या आपल्या षडरिपूंसाठी असतात. षडरिपू म्हणजे कोणते, तर आपल्या शरीरामध्ये जे काम, क्रोध, मोह, माया, मद, मत्सर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपल्या शरीरातून बाहेर काढायच्या असेल तर त्यांच्या प्रत्येक प्रित्यर्थ आपल्याला एक एक माळ रोज करावीच लागणार आहे. खरंच सांगते मी तुम्हाला, फक्त आणि फक्त एका माळीने तुम्हाला एवढे सगळ्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात म्हणजे बदलाव घडणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वरवर दिखावा करून फायदा नाही आहे की मी स्वामींचा सेवेकरी आहे. आतून तो बदल आपल्या घडा स्वतःमध्ये आधी तो घडला पाहिजे, बदल झाला पाहिजे. म्हणून सांगते की आपल्या आपल्या शरीरामध्ये जे काही षडरिपू आहे, जे काम, क्रोध, मोह, माया, मद, मत्सर, जे आपल्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी मोह माया निर्माण करत आहे, कुठेतरी एक वासना निर्माण करत आहे, कोणाबद्दल तरी ईर्ष्या निर्माण करत आहे, हे सगळ्या काही गोष्टी ह्या पूर्णपणे नष्ट झाल्या पाहिजेत. म्हणून त्या प्रत्येक एक एक माळ जी आहे ती त्याच्यासाठी प्रत्यर्थ करायला पाहिजे, म्हणजे षडरिपू ज्याला म्हणतो. आणि त्याच्यानंतर जी काही अकरावी शेवटची माळ असते ती असते स्वतःसाठी आपली, म्हणजेच स्वामींपासून, आपल्या गुरूंपासून आपली पायरी अकराव्या ह्याच्यावरती येते. म्हणून तुम्हाला सांगते की रोज अकरा माळी जप करत चला. कसं असतंय बघा, गुरूंसाठी आपण तर माळ करतो किंवा नामस्मरण आपण गुरूंसाठी योग्य वेळोवेळी खूप काही गोष्टी करतो. त्याच्यानंतर आपण आई वडिलांसाठी काही करतो का? तर खरंच आहे, आपण मी सांगेन तुम्हाला, आई वडिलांसाठी आपल्याला रोज काही करणं शक्य होत नाही. फक्त आपण म्हणजे त्यांनी जन्म दिला, पालनपोषण केलं, योग्य संस्कार केले, वेळोवेळी आपल्याला मदत केली, सगळ्या काही गोष्टी केल्या, पण त्यांच्या प्रित्यर्थ आपल्याला जर काहीच करणं शक्य होत नसेल, भले तुम्ही कुठे लांब राहता, काही करणं शक्य होत नाही, तर तुम्ही त्यांच्या प्रित्यर्थ स्वामींकडे एक माळ जप त्यांच्यासाठी तरी करू शकता, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या उत्तम भविष्यासाठी, किंवा त्यांना उत्तम भविष्य म्हणजेच काय, पुढे जाऊन त्यांना कुठला त्रास होऊ नये, वया म्हणजे ह्याच्यामध्ये येणाऱ्या वयामध्ये किंवा कुठला आजार पण होऊ नये, त्यांना सुखी राहावं, समृद्धी राहावं, सुख शांती त्यांना मिळावी, नंतर सोबत सोबतच त्यांना उत्तम आरोग्य लाभावं आणि त्यांच्या मनात सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या असं आपण एवढं प्रार्थना तरी रोज करू शकतो ना आपल्या स्वामींकडे, गुरूंकडे, आपल्या आईवडिलांसाठी. म्हणून एक एक माळ रोज त्यांच्या आरोग्यासाठी, उत्तम त्यांच्या सुखशांतीसाठी आपण रोज एक माळ त्यांच्या प्रित्यर्थ करायलाच पाहिजे. म्हणजे एक एक दुसरी माळ आईसाठी, तिसरी माळ वडिलांसाठी, त्याच्यानंतर चौथी माळ पित्रांसाठी. तर पित्रांसाठी कसं असतं, खूप जणांच्या घरामध्ये फक्त पितृपक्ष आला किंवा अमावस्या आली तरच पित्रांसाठी काही ना काहीतरी केलं जातं. तर मी सांगेल रोज जर तुम्ही स्वामी रोज जर तुम्ही पित्रांसाठी पित्या पित्रांच्या स्मरणात जर एक एक माळ जर तुम्ही करत गेले तर बघा तुमचा पितृदोष पण हळूहळू कमी होईल, जे काही दोष असेल ते सुद्धा तुम्हाला लागणार नाही आणि कुठला त्रास पण होणार नाही पितृदोषामुळे. सोबतच पंचमहायज्ञ सुद्धा घरामध्ये रोज असावं त्याच्या जोडीला, जेणेकरून प्रखर पितृदोष सुद्धा तुमचा कमी होऊन जातो हळूहळू. जसे जसे महिने जसे जसे दिवस जातात तसं तुमचा तो पितृदोष पूर्णपणे कमी होऊन जातो. तर अशा प्रकारे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, आधी स्वतःमधले षडरिपू आपण पूर्णपणे नष्ट केल्याशिवाय आपण खरंच सांगते बुडापासून आपण मुळापासून सेवेकरी घडत नाही. जर आपण स्वामींची सेवा करतो आहे, स्वामींचे सगळे काही नियम पाळतो, सणवार करतो, पारायण करतो, सगळ्या काही गोष्टी करतो, पण मनामध्ये कोणाबद्दल तरी ईर्ष्या आहे, कोणाबद्दल आपण वाईट विचार करतो, कोणाचं तरी वाईट व्हावं असं आपल्याला वाटतं, कुठल्या तरी गोष्टीमध्ये आपलं मन अडकलेलं आहे, कुणाचा तरी आपला पैसा अडका पाहिजे आहे, अशा काही गोष्टी जर आपल्या मनामध्ये चालत असेल, डोक्यात चालत असेल, ज्याला आपण षडरिपू म्हणतो, हेच आपल्यामध्ये असतात. ते जर आपल्याला सारखं ते चालू असेल आणि इकडे सेवा पण करतो तर त्याचा काहीच फायदा होणार नाही आहे, काहीच नाही, सगळं काही शून्यावरती येऊन बसणार आहे. म्हणून सांगते की प्रत्येक माळ रोज म्हणजे अकरा माळी जप हा झालाच पाहिजे, तरच आपल्यामध्ये तो बदलाव घडेल. आणि मग कुठल्याही गोष्टीमध्ये कितीही कोणी त्रास दिला, कोणी काही संकट अडचणी आल्या तरी सुद्धा आपण डगमगत नाही, आपल्याला कुठला त्रास होत नाही आणि आपला आत्मविश्वास सुद्धा खचत नाही. कारण की आता तुम्ही खूपदा पाहिलं असेल बघा, जे अध्यात्मात नाही आहे, जे स्वामींचं नामस्मरण करत नाही किंवा अकरा माळी जप करत नाही, ते बघा शॉर्ट टेम्पर्ड असतात बघा. जरा काही टेन्शन आलं, जरा काही कोणी काही म्हटलं किंवा ते लगेच त्यांचं मूड स्विंग होऊन जातं, मग त्यांना राग येणे, द्वेष करणे, ह्या सगळ्या काही गोष्टी तयार होतात. कारण की खरंच अशा गोष्टी आहेत. म्हणून सांगते की सेवेमध्ये, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये शॉर्टकट मारू नका. रोज तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय रोज वाचन करावे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ म्हणजे षडाक्षरी मंत्र त्याची माळ जप करावा, अकरा माळीच करावा. खरं सांगते, दिवसभर पडला ना पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. तर तुम्हाला दिवसभरात थोडा तरी वेळ असेलच ना, भेटतच असेल, प्रत्येकाला भेटतो, फक्त तो कुठे लावावा सत्कारणी हे आपल्यावरती आहे. तो मोबाईलमध्ये लावावा, टीव्हीवरती लावावा की बाहेर फिरण्यात लावावा की स्वामींच्या सानिध्यात लावावा, हे आपल्यावरती डिपेंडेड आहे. कारण की नामस्मरणाने स्वामींच्या नित्यसेवेने मी खरंच सांगते शंभर पैकी नव्याण्णव टक्के प्रश्न आपले हे सुटत असतात. म्हणून स्वामींची रोज नित्यसेवा. आणि हो, देवीची माळ कधी करावी तर अकरा माळी जप झाला की तुम्हाला नव्याण्णव मंत्र जी देवीची माळ असेल ती करावी. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय एक माळ तेव्हा करावी अकरा माळी जप झाला की. आणि नंतर गायत्री मंत्र जर शक्य झालं तर गायत्री मंत्र पण करा. एक आत्मविश्वास वाढतो, स्वतःमध्ये एक ऊर्जा निर्माण होते गायत्री मंत्राने. आणि जर तुम्हाला रोज परान्न खाणं होत असेल, म्हणजे मुद्दामून का नाही पण म्हणजे कारणा म्हणजे काहीतरी कारणास्तव तुम्हाला खाणं होत असेल कुठेतरी कंपनीमध्ये कुठेतरी काहीतरी तुमचे ओकेजन असेल त्याच्यामुळे खावंच लागतं आहे परान्न, तुम्ही सेवा पण करता, तर तुम्ही रोज गायत्री मंत्र करत चला, जेणेकरून त्या परान्नातील दोष सुद्धा तुम्हाला लागणार नाही. अजून एक गोष्ट सांगेल, पंचमहायज्ञ रोज घरात करत चला, नक्कीच करा. आणि ज्यांना वेळ असेल त्यांनी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय रोज वाचा किंवा मंगळवारी पूर्ण पाठ वाचा. महिलांनी तरी घरातल्या कुलस्त्रीने तरी नक्कीच करावा, उपवास करून मंगळवारी पूर्ण एक पाठ वाचावा. शक्य असेल तर रोज दोन दोन अध्याय जर वाचले, सात दिवसात एक पारायण केलं त्या पोथीचं तरी सुद्धा चालेल. जे घरातले कर्ते पुरुष आहेत त्यांनी श्री मल्हार सप्तशती ग्रंथाचा रविवारी पूर्ण पाठ करावा, उपवास करावा, जेणे कुलदेवतांची सेवा आपल्याकडून घडते. आणि सोबतच जर तुम्हाला पूर्ण एका दिवसात उपवास करून पाठ करणं शक्य नसेल तर रोज दोन दोन अध्याय जरी वाचले मल्हार सप्तशती ग्रंथाचे आणि सात दिवसात एक पारायण केलं तरी सुद्धा चालणार आहे. अतिशय उत्तम ती सेवा घडणार आहे. पण ह्या सगळ्या सेवा झाल्याच पाहिजे. मी खरंच सांगते, वेळात वेळ काढा. आम्ही सुद्धा वेळात वेळ काढून सगळ्या काही गोष्टी करून करतोय. असं नाही की आम्हाला काही दुसरी कामं नाहीत. आम्ही सुद्धा लहान मुलांची शाळा आहे किंवा मिस्टरांचं ऑफिस आहे किंवा इतर गोष्टी ओकेजन आहेत, सणवार सगळे काही आम्हाला पण आहे. पण खरं सांगते, एकदा स्वामींची अनुभूती आली ना, संकट काळामध्ये ज्यावेळेस स्वामी आपल्याला तारून नेतात ना, एकदा त्यांचा चमत्कार जर पाहिला ना तर खरं सांगते स्वतःहून इच्छा होते की अरे वेळात वेळ काढून आपल्याला स्वामींची नित्यसेवा करावीच आहे, चुकवायची नाही आहे. हा खरा म्हणजे एक ओढ लागली पाहिजे त्या स्वामींच्या सेवेबद्दल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओत कळालं असेल. संपूर्ण मी ऑलराऊंडर माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि अजून एक गोष्ट मी सांगेल, ज्यांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे त्यांनी फक्त स्वामींची नित्यसेवा करून पण चालणार नाही. स्वामींची नित्यसेवा करावी, पंचमहायज्ञ सगळ्या गोष्टी कराव्या, पण स्वामींना रोज तीन टाइम नैवेद्य दाखवलाच पाहिजे. सकाळी नाश्त्याचा, उष्टा करण्याच्या अगोदर सकाळी नाश्त्याचा थोडासा वाटीभर काढून ठेवायचा बाजूला, सकाळी नाश्त्याचा, दुपारच्या जेवणाचा आणि संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या जेवणाचा तीन टाइमचा नैवेद्य नक्की स्वामींच्या अधिष्ठानासमोर, देव्हाऱ्यासमोर. आता बघा आज गुरुवार आहे म्हणून मी शेंगदाण्याचा लाडू ठेवलेला आहे इथे. म्हणजे उष्टा होण्याच्या अगोदर अन्न बाजूला काढून ठेवायचं आणि स्वामींना ते दाखवायचं. कारण की स्वामी महाराज, जर तुम्हाला खरंच वाटतं ना स्वामी महाराज आहेत आणि ते चमत्कार घडवतात, तर नक्कीच सांगेल स्वामी आपल्या घरी आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आपण खायचं आणि त्यांना उपाशी चालणार आहे का नाही. आधी त्या स्वामी, असं नका समजू की तो फोटो आहे फक्त स्वामींचा किंवा स्वामींची फक्त मूर्ती आहे असं नका समजू, त्याच्यामध्ये प्राण आहे. आपण प्राण प्रतिष्ठापना करून त्यांची स्थापना घरात केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचे प्राण उतरलेले आहेत. आपण जसं समजू तसं ते दिसणार आहे, तसं ते घडणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते की या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करा. आणि हो, रोज आपल्या दारामध्ये का पितरांना सुद्धा घास ठेवायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.